आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. मौजे करजगी येथे 4 वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार करून खून करण्याचा निंदनीय प्रकार घडला आहे. माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना आहे. या घटनेचा निषेध करावा तितके कमी आहे. या घटनेतील नराधमाला कठोरात कठोर शिक्षा होण्याची गरज आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कालावधीत महिलांवर कोणी अत्याचार केले तर त्याचा चौरंग केला जातो. हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराज यांना आदर्श मानणारा आहे. छत्रपती शिवरायांनी समाज विघातक कृत्य करणाऱ्यांना जशी कडक शिक्षा दिली तशीच शिक्षा करजगी प्रकरणातील दोषींवर करावी. दोषींवर तात्काळ कारवाई करून समाजकंटकावर जरब बसवण्यासाठी या झालेल्या प्रकाराचा निषेध करण्यासाठी दिनांक 8 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 10 वाजता बस स्टॉप येथे वळसंग गावातील सर्व ग्रामस्थांच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात येणार आहे. याप्रसंगी मेडिकल, दूध डेअरी वगळता सर्व दुकाने सकाळी 7 ते दुपारी 2 वाजेपर्यंत बंद राहतील. या वेळेत बंद ठेवून सहकार्य करावे. तसेच या प्रकरणातील नराधमावर लवकरात लवकर कडक कारवाई व्हावी यासाठी प्रांताधिकारी यांना निवेदन देण्यात येणार आहे. यावेळी निषेध व्यक्त करण्यासाठी रमेश माळी, केंचराव वगैरे, सतीश मुचंडी, संजय शिंदे, अनिल पाटील, विनायक कुलकर्णी, इरगोंडा बिराजदार, विनायक माने, गणिनदाब दिनेश सावंत, कांतो बिराजदार व सर्व ग्रामस्थ उपस्थित राहणार आहेत. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.